नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पोलीस पथकानं पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत पाथर्डी शहरामध्ये इंदिरानगर या ठिकाणी तसेच तनपूरवाडी फाटा पाथर्डी या दोन ठिकाणी छापा टाकला असता आम्हाला त्या ठिकाणी काही सुगंधी तंबाखू तयार मावा तसेच सुगंधी तंबाखू तयार मावा तयार करण्यासाठी लागणारी मशीन्स आम्हाला मिळून आल्या. अशा आम्ही दोन ठिकाणी छापा टाकून तेथील तयार करायला लागणारी मशीन, मावा तयार करायला लागणारी मशीन तसेच काही तयार मावा व सुगंधी तंबाखू ताब्यात घेतली असता आम्ही एकूण चार आरोपीवरती पाथर्डी पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामधील दोन आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे, तर दोन आरोपी फरार आहे. या कारवाईमध्ये आम्ही एकूण एक लाख तेहतीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करत या आरोपीवरती गुन्हा दाखल केलेला आहे. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई पाथर्डी शहरासह अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर चालू राहील. धन्यवाद.